दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून 8 मार्च 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता सोलापूर महानगरपालिकेच्या सदर बाजार परिसरातील दाराशा प्रसूतीगृहाचा लोकार्पण सोहळा सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि बालाजी स्पेशालिटी केमिकल्सचे व्यवस्थापकीय संचालक श्रीराम रेड्डी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. बालाजी स्पेशालिटी केमिकल्स यांचे सामाजिक उत्तरदायित्वातून निधीमधून सुमारे 1 कोटी रुपयांच्या तरतुदीमधून दाराशा प्रसूतीगृहाची दुरुस्ती, नूतनीकरण तसंच अद्ययावत उपकरण सुविधा याद्वारे करण्यात आल्या. सुसज्ज आणि अद्ययावत ऑपरेशन थिएटर, प्रसूती कक्ष, वॉर्ड, तपासणी कक्ष, हिरकणी कक्ष, प्रयोगशाळा, सोनोग्राफी कक्ष, प्रतीक्षालय यातील सोयी सुविधा निर्माण करण्यात आल्यात. सदर बाजार परिसरातील कामगार वर्ग तसंच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी महानगरपालिका आरोग्य विभागाचे दाराशा प्रसूतीगृह आजपासून मोफत प्रसूतीपूर्व आणि प्रसूती पश्चात सुविधा देण्याकरता सज्ज झाला आहे. या ठिकाणी दाखल होणाऱ्या गरोदर महिलांना रक्त तपासणी, औषधं, ॲडमिशन, रक्तसंक्रमण, जेवण तसंच घरून ने आण करण्याकरिता ॲम्ब्युलन्स या सर्व सुविधा मोफत देण्यात येतील. याचा लाभ त्यांनी घ्यावा, असं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे तसंच श्रीराम रेड्डी यांनी सांगितलं. तसंच त्यांनी यावेळी श्रीराम रेड्डी यांच्या बालाजी अमाईन्स यांच्या सामाजिक उत्तरदायित्व चमूचं कौतुक केलं. या लोकार्पण सोहळा प्रसंगी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, अनिल विपत, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, विभागीय अधिकारी हिदायत मुजावर, नागनाथ बाबर, महेश क्षीरसागर, जगधनी, अंतर्गत लेखा परीक्षक राहुल कुलकर्णी, युवराज गाडेकर, किशोर सातपुते, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रेणुका लहांडे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुषा चाफळकर, भूलतज्ज्ञ डॉक्टर चिडगुपकर, डॉक्टर सतीश दोशी, डॉक्टर विजयकुमार चौगुले, शहर कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर अतिश बोराडे, डॉक्टर सुहासिनी वाळवेकर, डॉक्टर लता पाटील, डॉक्टर तन्वांगी जोग यांच्यासह महानगरपालिकेचे सर्व विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि परिसरातील नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.